श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. चला तर आज बनवूया चमचमीत अशी मिरची भजी. त्यासाठी मी मिरचीला असं कट करून घेतलंय, आतल्या बिया काढून घेतलंय आणि त्यात मीठ लावते. तर मीठ लावल्यानंतर म्हणजे भजी ही एकदम टेस्टी लागते, आतपर्यंत छान चवीला लागते. इथं डाळीचं पीठ किंवा आपण बेसन पीठ म्हणूया आपण, मी ते घेतलंय. मी हे घरी दळलेलं घेतलंय, तुम्ही विकतचंही घेऊ शकता. आणि बेसन पीठ ही बारीक असावं, जाडसर नसावं. तुमच्या अंदाजानुसार तुम्ही ते घ्या. नंतर मी त्यात घालणार आहे थोडंसं मीठ आणि हा ओवा. ओवा मी क्रश करून घालते, कारण की डाळीचं पीठ हे जड असतं, बेसन पीठ पोटाला पचण्यासाठी, म्हणून त्यात थोडा ओवा घालावं म्हणजे ते पचायला हलकं जातं. इथं अंदाजानुसार बघा मी मीठ घालते, बाकी काहीही नाही घातलं आहे. आणि आता पाणी घालून मी चांगलं बॅटर बनवून घेणार आहे. पण आणि बॅटर पण असं बनवायचं जेणेकरून त्यात लंग्स नसावेत. लंग्स असले तर मग ते कुठे कच्चं लागेल तर कुठे शिजलेलं असेल तर असं नको व्हायला, म्हणून आपण छान असं छान फेटून घ्यायचं आहे आणि एकही लंग्स राहू द्यायची नाही. बॅटर बघा असं ठेवायचं आहे, जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही. आता मी तेल ठेवते आणि मग त्याच्यानंतर मी बॅटरमध्ये एकदम चिमूटभर असा सोडा घालणार आहे, खूप जास्त नाही हा, नाहीतर भजी तेलकट होतील. बघा एकदम चिमटीत घेतला आणि तो घातला, बस इतका सोडा घालायचा आहे. आणि मग आता छान मिरची अशी तळून घ्यायची आहे, असं एक एक डीप करायची. एक्स्ट्राचं बॅटर झटकून घ्यायचं, त्या मिरचीवर जास्त बॅटर नाही लागलं पाहिजे, जेवढं निघेल तिच्यावर ना तेवढं निघू द्यायचं आणि मग टाकायचं. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला लाईक करत जा, शेअर करत जा आणि प्लीज प्लीज सबस्क्राईब करत जावा. इथं बघा आमच्या बाळाला, माझ्या मुलीला कधी होईल भजी आणि मी कधी खाईल, पण तिला मिरची भजी खाता येणार नाही, म्हणून मी लास्टला जे पीठ उरतं ते आपण टाकून न देता छान असे त्याची गोल गोल भजी बनवली तर लहान मुलं खूप आवडीने खातात, कारण ती प्लेन असतात, तिखट नसतात आणि गरम गरम एकदम सॉफ्ट लागतात, तर मुलं खातात आवडीने. आणि भजी तेलात सोडल्या सोडल्या कधीही कुठलाही तळणीचा पदार्थ तेलात सोडल्या सोडल्या त्याला हात लावायचा नाही, जेणेकरून त्याला चांगलं शिजू द्यायचं, तळू द्यायचं, मगच टर्न करायचं. हे बघा इथं मी सगळी भजी तळून घेतले, अजिबात बघा तेलकट आलेले नाही आहे. ते थोडंसं एक्स्ट्राचं वरचं तेल असेल ते त्या टिश्यू पेपरला लागलं आहे. तर बघा कशी वाटते भजी. अशा छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.